नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आज उत्तर भारतातल्या सगळ्या पैलवांना ज्यावेळी मोठ्या शिट मारणार सिकंदर साहेब असू का एक गेले ओ ते कॅमेरा वाले बाजूला करा लांब लांब घे लांब घेऊ अहो मधात मधात आले काय सारखं फोटोग्राफर लांबणार छायाचित्र टिप्पा आणि कुस्तीला प्रारंभ झालेला सगळीं पण हॅक केला चोरा देखना निघता राफात तो टेक् हीप्ट आहे आणि सोनी पायामध्ये क्या घातले ना तुला किती सांगायचं रे काळात बाजूला जरा जरा बाजूला बघा सांगतो थोडं केला अन महाराष्ट्रातल्या सिकंदर बरोबर लढायला पोच केलं नाही अनेक दीप पालकांचा आमच्या पाकिस्तानचा जमतारच काय करता थोडं चार पाच दिवस बाकी फोडून राहिले इतका वेळेत मिळाला नाही म्हणून कुस्त्या हे घ्याव्या लागल्या काय भारत पाकिस्तान होणार होत चार आणि पाच आठवण पुन्हा भगवाईत होती भारत पाकिस्तानचा महिला आणि आता मात्र कुस्ती कसं करतोय त्याला कसा लढतोय बघा फोटोग्राफर किरत रावा प्रॅक्टिस असणारे हे पैलवान आहे खूप समोर आहे जे संधी भाऊन सांगितलं आपल्या भारतातल्या सारखे वस्तान आहे त्या देशात मेडल मिळवलेला आहे अनोख्य पदक असणारा त्याचे वस्ताव आहे थोडं सहकार्य करा शेवटची गोष्ट आहे खरं सांगतो तुमच्या आभास स्वागत करावं तेवढं थोडं आहे तुमच्यामुळं टाका हे मैदानेश्वर येत्या गेली अठ्ठावीस वर्ष कुस्ती शिवक्राने फार मोठं सहकार्य केलं आतापर्यंत अठ्ठावीस वर्षामध्ये शांतता पट काढलेला होता कधी लावली होती खाली बसा सिकंदर असतो जादूगार आहे आता या याला बाय का त्याच्याना कधी सुंदर अगरी लावली की त्याचा बघायचा प्रयत्न केलेला बघा थोडं शांत हो फोटो आले लांब फिरत राव फोटो आले लांबनं फिरत राव घेतलेला कुत्र गित्ता सांगण्याचा फेस कुत्र डाई ताईं दाई कमीत कमी सात सात हजार किलोमीटरवर नालेला पैलवान आहे तो, तो करा कसा पतला बघा सिकंदरच्या तावडीत ना बघित पटायचं मारा उदर आहे पण सण बसला त्यावर तर ज्ञान आग निवडण राहिलाही चाराष्ट्रातल्या अनेक पैलवाना बरं होत्याची होई बदन तासाच आहे पुण्या मापाचा आहे फक्त पाचशे ते भाऊ माहीत आहे बरं सुंदर खुर्ची थोडून थोडून कार्यक्रम शांत सुस्ती ढोले डोली डोले सर्व वा होता तसा ओला चालून निघण्याचा प्रयत्न आहे कुस्ती जबरदस्त आहे पुन्हा एकदा उत्तर भारत आणि दक्षिण भारताच्या कणाकडून आणि या सर्व कृषी शौकनांचा मी वारणा परिवाराच्या वतीनं आभार मानतो त्याचबरोबर माझ्या वारणा परिवारातल्या सर्व संस्थेचे चेअरमन व्हाईस चेअरमन सर्व संचालक कर्मचारी अधिकारी किंवा सर्वांचं पालना परिवाराच्या वतीनं आभार आहे सर्व पुरस्कार देणगीला मैदान तयार करणारा सिव्हिल विभाग इंजिनिअरिंग विभाग लाईट विभाग खरंच तुमचं कौतुक आहे सगळ्यांची नावं घा घेणं शक्य नाही दुपारी मी बरोबर बारा वाजता माईक घेतलेला आहे खरंच तुमचं कौतुक आहे तुम पुन्हा एकदा कुस्ती बघा किस्सा महाराजा प्रश्न आहे किस्सा पत्रकार मित्र छायाचित्रकार उद्या सकाळी पुरा भारत देश तुमची सकट कुस्तीची माहिती मागणार आहे खरंच तुमचंही कौतुक आहे आज या कुस्तीला दिवस तुम्हीच चांगला आणलं देणगेदारांनी आणलं पत्रकारांनी आणलं छायाचित्रकाराने आणलं आणि खरंच दिवस चांगलं आणलं माझ्या कुस्ती शौकिनाने ओ फिरत राहा लागलं नाही हो संदीप सर महाराष्ट्र तर एक अक्कानं राहत संदीप भाव सहा मिनिट होण गेली एजिपचा आहे आठ दिवस चित्त राहिला कोण सिकंदर म्हणणार भारताचा सर्वश्रेष्ठ पैलवाना संघ तीन मिनिट लढणं मुश्किल असते सव्वा मिनिट चालू झालेला आहे काय कुस्ती केलेल्या बघणारे ते ही डोळ्याचं असं पारनं फिटलेला आहे पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचा वारणा कृती कमिटीचा एक सदस्य वारणा परिवाराचा एक सदस्य म्हणून पुन्हा कलासाहेब बघा